नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Kishor Damedhar YouTube चॅनलला. आणि आज आपण आलो आहे सोनेवाडी या गावामध्ये, जे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आहे. तर तिथे आपण संत्रा झाडं बघतोय. याचं अंतर आहे 13 बाय 12. हे झाड टू झाड 12 आहे आणि हे 13 अंतर आहे. आणि हे झाड बघा, काळी पडली, पिवळेपणा जाणवतोय, पानं बारीक बारीक आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला डिंक पण येऊन गेलेला आहे, आता सुकला आहे. तर ह्या बागेचं मागच्या आपण एक 2-3 वेळा इथे येऊन गेलो आहे. पण इथे काय होतं आहे की जमीन हलकी, पाण्याचं व्यवस्थापन प्रॉपर नाही, ड्रीप नाही. आणि हे जे पाणी आता बघा, जमीन सुकली आहे बऱ्यापैकी आणि अजून याला पाणी नाही आहे. तर इथे खूप काळजी घेण्याची गरज आहे. इथे थोडंसं दुर्लक्ष होतं आहे झाडांवर, कारण इथे करणारे एकटेच आहे, त्यांच्याकडून सर्व गोष्टी तयार होत नाही. आता बघा, थोडा ताण पडत गेल्यामुळं हे असे फुलं काढत आहे झाड. म्हणजे आता याला तर आपल्याला चांगलं पाणी द्यायला पाहिजे, जमीन हलकी असल्यामुळं. तर हे अशी नवती आणि फुलं या दोन्ही गोष्टी इथे येत आहे. आणि अशा जर इथे आल्या तर आपल्याला मृगभराला 100% त्रास होणार. हे बघा, इथे पण काही झाडाला नवती आलेली आहे. तर हे जे गॅप नाही पाहिजे. आता याला ह्या पाण्याची गरज काल परवा होती, ते काल परवा देऊन दर 4-5 दिवसाला जर लागत असलं तरी देणं गरजेचं आहे. हे बघा, आणि त्याच कारणामुळं इथे जे झाड तुम्हाला लहान मोठे काही गेलेले दिसते, तर हे तेच कारण आहे की इथे बागेवर दुर्लक्ष होतं आहे. आणि संत्रा बाग खर्च खूप करण्याची गरज नाही आहे, खूप लक्ष द्यायची गरज नाही, पण वेळेत लक्ष देण्याची 100% गरज आहे. तर संत्रा बागायतदारांना माझं एकच म्हणणं आहे की संत्रा बाग लावला म्हणजे त्याच्यामध्ये आंतरपीक काढत राहायचं आणि बाग शेणखत टाकली की आपोआप तयार होईल असं होत नाही. त्यामुळं शेतकरी बांधवांनी याच्यामध्ये प्रॉपर वेळेत लक्ष देणं गरजेचं आहे. याच्यामध्ये जे 4-5 प्रकारचे रोग आहे, फायटोपथेरा बुरशी असो, फ्युजेरियम असो आणि बाकीच्या काही 2-3 बुरश्या, आणि किडीमध्ये नागळी असो, कोळी आहे, माइट्स आहे, कोळी आणि माइट्स, मिलीबग आहे, त्याच्यानंतर दुसऱ्या बऱ्याच प्रकारच्या अळ्या आहे. याला जर वेळच्या वेळी कंट्रोल आपण जर केलं तर आपल्याला याच्यामध्ये दुसरं काही विशेष करायची गरज नाही. आणि न्यूट्रिशन बॅलन्स राहिलं पाहिजे. न्यूट्रिशनवर आपल्याला काम करायचं प्रॉपर आहे, कारण अशा जमिनीमध्ये, हलक्या जमिनीमध्ये काय होतं आहे की न्यूट्रिशन तेवढं प्रॉपर राहत नाही आणि अशा वेळेस आपल्याला वर्थ न्यूट्रिशन देणं गरजेचं राहते. तर NPK असू द्या किंवा मायक्रोन्युट्रिएंट आपल्याला ड्रिपनी देणे किंवा वरून स्प्रेमधून मारणे किंवा आपण बेसल डोसमध्ये टाकतो, अशा प्रकारे जर देत गेलं तर याच्यामध्ये कसलीही कमतरता जाणवत नाही.
नाही तर मग हे असे झाडं होणार आणि अशा झाडामध्ये आपल्याला 4 वर्षाचे होऊन सुद्धा आपल्याला छोटे छोटे राहणार, बाग धरता येणार नाही. असं त्यांचा पुढचा मोसंबीचा बहार आहे, मोसंबीचा बहार आहे, झाडं आहे, ते ठीक चाललेले आहे. पण त्याच्यामध्येही कुठलं फळ घ्यावं हे डिसिजन पक्कं होत नाही आहे. आता सध्या आंबेबार भरपूर आहे त्याच्यामध्ये, तर तरीही शेतकऱ्याला मृगबार धरायचा प्लॅन चालला आहे, पण ते काही योग्य नाही. जो आंबेबार आहे तोच धरणं योग्य आहे. आणि हे झाडांचं जे आपला वयानुसार हाईट आणि हे आहे ते खूप कमी तर आहेच, पण इथून पुढं जर यांनी प्रॉपर वेळेत लक्ष दिलं आणि 15-15 दिवसाला स्प्रे असू द्या किंवा खत, आणि मेन आहे पाणी. हे जमीन लवकर सुकते तर याला पाणी हे वेळच्या वेळी मिळालंच पाहिजे. पाणी जर देत गेले तर इथे अडचणी येणार नाही. तर हलक्या रानामध्ये झाडं खूप चांगले वाढतात, खूप चांगले पोचतात फळं, पण त्याला वाढीसाठी जे न्यूट्रिशन पाहिजे ते आपल्याला द्यावं लागते, जमिनीतून मिळत नाही.